संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेली, अनेक पुरस्काराने सजलेली सुप्रसिद्ध लेखक तानाजीबबनधरणेलिखित हेलपाटा या हृदयस्पर्शी कादंबरीचे क्रमशः वाचन, भाग 13. 1-2 हप्ते झाले असतील. भाऊंनी 2 बैल खरेदी केली. एक हिरा साधारण अर्ध्या वयाचा होता. रंगाने काळपट, आडव्या शिंगाचा, गाय तोंड्या होता. दुसरा बैल हा सुद्धा अर्ध्याच वयाचा होता, पण गोल शिंगाचा व एकदम धिप्पाड होता. हिनाळ्या त्याचं नाव. भुरकट कोसा रंग त्याचा. थोडंफार धान्य विकून आणि उधारीवर बैल घेतलेली. त्यांना खाण्यासाठी म्हणून सोनबा बेंद्रे यांचे भुसकट भाऊनी विकत घेतले. तूर, मटकी, हुलगा यांचे एकत्रित मिश्रण होते. तो आणण्यासाठी मामांची बैलगाडी व आमची बैल घेऊन गाडीला मागं पुढं हागऱ्या लावून चार कोपऱ्यात चार उभी लाकडं लावून थैला केला व त्यामध्ये भरून भुसकट घरी आणले. कडब्याची गंजी लावली. आता सुगीची कामं आटपली होती. उन्हाळ्याची चाहूल लागली होती. लोकांनी नांगटीची कामं सुरू केली होती. मशागतीची लगबग सुरू झाली होती. नांगराला फाळ जोडला जात होता. काही ठिकाणी फाळ शेवटणेसाठी लोहाराकडे नेले जात होते. लोहार आपल्या भात्यात फाळ लाल तापवून त्याला हवे तसे कडक पाणी देत होता. उन्हाळ्यात शेणखत वाहून नेण्यासाठी बैलगाडी लागायची, म्हणून काही लोक बैलगाडीच्या धावा आऱ्या बसवून घेत होते. कोण कुळव तर कोण नवीन पाभर बनवून घेत होते. पीक पाणी चांगले आल्याने लोहाराचा धंदा तेजीत दिसत होता. बाकी कामे उरकल्याने नांगटीचा बेत झाला. आमची 2 बैल व सखा मामाची 2 अशी 4 बैल नांगत धरला.
आमच्या शेतात नांगर असला तर बाई जेवण आणायची व मामाच्या शेतात नांगर असला की मामा जेवण घेऊन यायचे. पहाटे कोंबडा आरवला की बैल सोडून शेतावर जायचे व नांगर हाकायचा. दिवस उगवेपर्यंत बरेच शेत नांगरून होत असायचं. 9-10 वाजता ऊन पाहून नांगर सोडला जायचा. बैल घेऊन मामाच्या मळीला यायचो. भाऊसोबत मी असायचो. नांगराचा कुई कुई असा विशिष्ट आवाज येई. शेतकरी सर्जा राजाची गाणी बोलायची. पहाटेचं टिपूर चांदणं पडलेलं असायचं. हवेत सुंदर असा गारवा दाटलेला असायचा. पहाटे कोंबड्यांच्या आरवण्याच्या आवाजाने सारेजण उठायचे व गोठ्यात जाऊन बैल सोडायचे. त्याआधी रात्रीत 2-3 वेळा उठून बैलांना वैरण घालायची. ही नित्याची कामे पुरुष मंडळी करायची. पहाटे बैल सोडून रानात निघाले की बैलांच्या घुंगराच्या आवाजाने सारे वातावरण मंत्रमुग्ध व्हायचं. सर्वांचीच लगबग चालू असायची. कोण जास्त नांगरते याची स्पर्धा लागायची. पहाटे 4 वाजता नांगर जुंपायचे. थंड वातावरणात बैल जीव लावून काम करायची. दिवस उगवल्यावर मीही नांगराच्या पाठी जायचो. नांगर चालू असायचा. नांगराच्या फाळाने धरती माता उलती पालती व्हायची. अनेक संसार मार्गी लागायचे. जेवढा नांगर खोल लावता येईल तेवढा खोल लावला जायचा. एकदा बैल बाटकाच्या सीझनमध्ये बाटून खाऊन तयार झालेला असेल, मस्ती करत असेल अशा बैलावर मुद्दाम एटण टाकलं जायचं. 2-4 दिवसात तो जाग्यावर यायचा. बैल काय किंवा माणूस काय, एकदा जबाबदारीचं ओझं खांद्यावर पडलं की बरोबर चाल धरून चालतात. हा निसर्ग नियम आहे. सकाळचे 8-9 वाजले की मी पण शेतावर जायचो. नांगराचे काम जोमाने चालू असायचे. माती नांगरावरून पलटी होऊन खाली पडायची. तशी त्यावर रानातल्या रानपाखरांची झुंबड असायची. मातीत त्यांना किडे मकुडे भेटायचे. कधी कधी मोठ्या उन्याही भेटायच्या. त्यावर कावळे लगेच झडप मारायचे व उन्नीचा फडशा पाडायचे.
कधीकधी कावळे व काळ्या चिमण्यासारखे पक्षी बैलांच्या वशिंडावर बसायचे. मला ते फार गमतीदार वाटायचे, आजही वाटते. म्हणजे बिचारे बैल तोंडाला फेस येईपर्यंत नांगर ओढायचे व हे बगळे आयते शिकार करायचे. वशिंडावर बसून आरामात झुलत बसायचे. कधी कधी कावळे बैलांच्या मानेवर कानात असणारे गोचीड खायचे. त्यामुळे बैलांनाही ते हवेहवेसे वाटायचे. ते प्रतिकार करत नसत. सकाळचे 10 वाजले की उन्हाचा चटका जाणवू लागायचा, तसं नांगर सोडला जायचा. बैलांना घेऊन भाऊ व मामा मळईला यायचे. मळईला वर्षाचे 12ही महिने पाणी असायचे. मळई आटलेली मी कधीच पाहिली नाही. मळईला मामाचं आंब्याचं मोठं झाड होतं. तो आंबा एवढा भारी होता की त्याला वर्षातून दोनदा आंबे लागायचे. सावली इतकी गार होती की जेवण झाली की नांगरे चपला उशाला घेऊन सारे झोपायचे. नांगरामागे दमल्यामुळं बैल व नांगरे झोपेच्या अधीन व्हायची. जेवणाचा बेत लईच भारी असायचा. नवीन ज्वारीची पांढरी शिप्पत भाकरी चुलीच्या जळत्या हारावर भाजल्यामुळे तिला अंगभर पापुद्रा आलेला. भरलेली वांगी, शेंगदाणा व लसणाची मिरची चटणी, कांदा, मुरलेलं गाडग्यातलं आंब्याचं गावठी लोणचं, थंडगार ताक घेऊन माणूस तृप्त व्हायचा. नांगरामागच्या जेवणाची लज्जतच काय भारी असायची. मध्येच मळईला आंब्याच्या कैऱ्याही मिळायच्या. हरभऱ्याचे डहाळे, पाडाच्या चिंचा व बोरं यांची रेलचेल असायची. दिवस कसा जायचा हे कळतही नव्हते. दुपारी गुराखी पोहायला मळीवर यायचे. उत्तम मामाही असायचा. तो माझे खूप लाड करायचा. पाठीला भोपळा बांधून त्यानंच मला पोहायला शिकवलं. सुरुवातीला भोपळा बांधून विहिरीत सोडलं तेव्हा लईच भीती वाटली. सुरुवातीला 2-3 गटांगळ्या खाल्ल्या. उत्तम मामा विहिरीतच होते. त्यांनी माझ्या कमरेचा करगोटा पकडून वरती धरले. एक आठवडाभर ते मला पोहायला शिकवत होते. नंतर माझी पाण्याची भीती कमी झाली व मी हळूहळू पाय हलवून स्वतःच पोहू लागलो.